नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
दोन चोरट्यांकडून 1.5 लाखांचे साहित्य जप्त, संजयनगर पोलीस ठाण्याची कारवाई. बंद घराचे कुलूप तोडून चोरी करणाऱ्या दोघांना संजयनगर पोलिसांनी जेरबंद केले आहे. आकाश सतीश कवठेकर, वय 26, राहणार भारत सूतगिरणीनजीक व शुभम गजानन कदम, वय 26, राहणार शिवराज कॉलनी, वसंतनगर अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. त्यांनी चोरलेले 1.5 लाखाचे साहित्य पोलिसांनी जप्त केले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुरज बिजली यांनी दिली आहे. शहरातील जुना कुपवाड रोडवरील स्वामी समर्थ सोसायटीत राहणारे रियाज शेख यांच्या घरात दिनांक 6 जानेवारी रोजी चोरी झाली होती. शेख यांचे कुटुंब घराला कुलूप लावून चुलत्यांकडे कार्यक्रमासाठी गेल्यानंतर चोरट्यांनी चोरी केली होती. या गुन्ह्याचा तपास करून संशयितांना जेरबंद करण्याच्या सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांसह पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी दिल्या होत्या. या गुन्ह्याचा तपास करताना सराईत चोरटा आकाश कवठेकर याच्याबाबत माहिती मिळाली. तो भारत सूत गिरणीजवळ परिसरात फिरत असल्याची माहिती समजताच संजयनगर पोलिसांनी त्याला संशयावरून ताब्यात घेतले. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याला दिनांक 27 जानेवारी रोजी अटक करून पोलिसांनी त्याची अधिक चौकशी केली. त्यावेळी त्याने संबंधित गुन्हा मी आणि शुभम कदम यांनी मिळून केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी त्या दोघांच्याकडून एक दुचाकी, एक मोपेड, दोन लॅपटॉप, एक प्रिंटर, गॅस सिलेंडर आणि शेगडी असे एकूण मिळून 1,50,000चे साहित्य जप्त केले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुरज बिजली यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने यशस्वी केली आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.